सध्या एका तरुणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल होताच त्यावर जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. नक्की व्हिडिओत काय घडले समजण्यासाठी व्हिडिओ पहा. प्लॅटफॉर्मवर तरुणीचा डान्स काकांनी रोखताच वाद पेटला. पुढचं दृश्य पाहून तुम्ही थक्क व्हाल. गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडियावर रील्स बनवण्याची क्रेज प्रचंड वाढली आहे. कुठे आणि केव्हाही लोक मोबाईल काढून रील्स शूट करायला सुरुवात करतात. मात्र काही वेळा हे रील्स बनवणे इतर प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरते. सध्या नुकताच एक प्रकार एका रेल्वे प्लॅटफॉर्मवर घडला आहे, जिथे रील्स बनवणाऱ्या एका तरुणीला आणि व्यक्तीमध्ये मोठा वाद झाला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका रेल्वे स्टेशनवर रेल्वे थांबली असता एक तरुणी रेल्वेतून उतरते आणि प्लॅटफॉर्मवर स्टायलिश पोज देत डान्स रील्स शूट करत होती. मात्र तिच्या पाठी असलेला एक व्यक्ती अचानक तिला धक्का देतो. मग तरुणी काय व्यक्तीमध्ये जोरदार वाद सुरू.